कोल्हे साहेबांनी आपला पक्ष का सोडला हा प्रश्न स्वतः कोल्हे साहेबांना विचारा. ते आमच्या पक्षात आले आणि आमच्या पक्षात आल्यानंतर अजितदादांच्याच पाठबळामुळं ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले आणि आज काहीतरी लोकांना मनोरंजन करण्यासाठी ज्या काही तुमच्या शाळा भरवल्या जात आहेत त्यावर महाराष्ट्राची जनता लक्ष ठेवून आहे. तुम्ही सर्वांचा नाद करा पण अजित पवारांचा नाद करू नका. राऊत साहेब, तुम्ही सर्वांचा नाद करा पण अजित पवारांचा नाद करू नका. राऊत साहेब, या पोपटासारखी झालेली आहे. दोन दोन खासदार 4 दिवस इतकी पायाला भिंगरी लावून पडतात, यातच दादांचं व्यक्तिमत्व अधोरेखित होते. कोल्हे साहेबांनी आपला पक्ष का सोडला हा प्रश्न स्वतः कोल्हे साहेबांना विचारा. ते आमच्या पक्षात आले आणि आमच्या पक्षात आल्यानंतर अजितदादांच्याच पाठबळामुळं ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले आणि आज काहीतरी लोकांना मनोरंजन करण्यासाठी ज्या काही तुमच्या शाळा भरवल्या जात आहेत त्यावर महाराष्ट्राची जनता लक्ष ठेवून आहे. तुमचा दिल्ली द्वेष मी समजू शकतो. तुम्ही सर्वांचा नाद करा पण अजित पवारांचा नाद करू नका. राऊत साहेब.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.